आ आ आ रूप पाहता रूप पाहता पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव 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 बरवा बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी. रूप पाहता रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी,
रूप पाहता पाहता लोचनी
सुख झाले हो सारे हो साजनी,
वा वा क्या बात है.
झाले हो सारे हो साजनी, सुख झाले हो सारे हो साजनी.
सर्व सुखाचे आगर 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 गम प नि सा ध म प ग रे नि सा म प नि ध नि ध प ध नि ध प ग म ध. राग पडदीप, प्रत्येक राग त्याच्या काहीतरी ठेवण आहे त्याची, तो त्यानुसारच यायला पाहिजे. उगाच फक्त गा मा प नि सा धा मा प ग रे नि सा म ग रे नि सा म्हणून पडदीप होत नाही. बरोबर आहे ना बुवा? प ग ग म प नि the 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 नि नि ध प ध ग प आ आ प्रत्येक रागाचा वादी संवादी लक्षात आला पाहिजे आपल्या. वादी संवादी कशासाठी आहेत, कुठल्या स्वरावर थांबायला हवं, कुठं पळायचं आहे, या गोष्टी समजायला पाहिजे स्पर्धेसाठी मेन. कारण स्पर्धेत तुम्हाला काहीतरी चांगलं दाखवायचं आहे. परीक्षक म्हणून आपण फक्त चुका काढायला बसलेलो असतो, बरोबर आहे ना? आपलं काम फक्त चुका काढायचं आहे, कोण किती चांगलं गात आहे याच्याशी काही घेणं देणं नाही. जो चुकेल त्याचे मार्क काढायचे आहे फक्त. त्यामुळे प्रत्येक राग गाताना त्याचा वादी संवादी तुम्हाला माहीत पाहिजे कुठला आहे, माहीत आहे का? माझ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही, तुमचं काय. गामा बानी नी दा बाबा गामा बानी सा. सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर.
सा ग म प सा म ग रे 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 ग सा रे नि ध प म ग म प नि सा. सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर.
ग ग रे ध नि ध रे ध नि ध ध नि ध नि ध प म प नि नि ध प म प ग ग म प ग म प म ग म ग रे ध नि ध ग ग म म प प नि नि ध सा ग ग म म प प नि नि ध सा ग ग म म प प नि नि ध. सर्व सुखाचे सुखाचे आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर.
फार सुंदर गाणे आहे त्याच्यात. बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बा. राग ओळखण्यासाठी हाच एक उत्तम पर्याय आहे. गाणे लक्षात ठेवा. बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे,
बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे.
अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठों पे माया विराजे, बाजे मुरलिया बाजे,
बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे.
सर्व सुखाचे सुखाचे आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर.
पनी साग साग म प ग सा नि नि रे ग रे नि ध नि प ध म म ध नि ध म रे रे म ग प रे सा. शुद्ध निषाद कर, शुद्ध निषाद. नि रे ग म प रे म ग प रे ग रे नि ध नि रे सा. कुठला राग आहे माहिती आहे? तुम्ही नका सांगू, सांगा कोण? ग म ध नि सा नि ध नि प रे म ग प रे ग रे नि ध नि रे सा. व्हेरी गुड, वा वा वा, टाळ्या वाजवा याच्यासाठी एकदा. ग म ध नि सा नि नि ध नि ध प म प म नि नि ध प म ध प म ग रे ध नि रे ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा. सर्व सुखाचे सुखाचे आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर.
नि रे ग रे म ग रे नि ध नि रे सा सा नि ध नि प रे म ग म ध म ध नि रे नि ध सा. गाताना जर तुम्हाला आता मी पडदीप गात होतो तर मला यमन रागात जायचं आहे, पुढे ये ना जरा, दिसायला पाहिजे. याला एकट्यालाच ओळखतो मी सध्या इथं. जर तुला दुसऱ्या रागात जायचं आहे पडदीप गाताना तर काय करणार? नी सा ध म प ग रे नि सा म पडदीप. आता यमन रागात जायचं आहे, एका रागातून दुसऱ्या रागात जाणं काय चुकी नाही, स्पर्धेसाठी सांगतो मी, फक्त तेवढं परफेक्ट गेलं पाहिजे त्या रागात. आता यमन पडदीपमधून याच्यात यमन जायला कुठला स्वर दोन्ही रागांचा सारखा आहे? निषाद, बरोबर? तिथूनच आपल्याला चेंज करायचा पुढचा राग, बरोबर? आता मी पडदीप गातोय ग म प नि सा ध म प ग म प नि नि रे ग रे नि ध सा नि ध नि प रे म ग प रे सा, बरोबर? आता याच्यातूनच आपल्याला सारंग रागात जायचं आहे. सारंग राग माहिती आहे ना? कसं जाणार? नी सा नि ध म रे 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 म रे नि सा नि सा रे म प नि सा रे नि प नि सा रे म रे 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 प म रे सा नि प नि ध नि प म रे नि सा. याच्यातूनच देशराग जाऊ शकतो, बरोबर? देशराग ही ठरवून ठेवायचे राग. तर पडदीप, यमन, देश, सारंग हे राग पटपट पटपट जाऊ शकतो आपण. आता सारंगमधून तुम्हाला याच्यात जायचं आहे देश रागात, कसं जाणार? नि सा, कसं जाणार देश रागात? नि सा रे मा ग रे ग नि सा सा नि द प ध म ग रे ग नि सा रे म प नि सा रे नि द प नि नि सा. आता हे झाले सारखे राग. तर याच्यातून आपल्याला चारुकेशीत जायचं आहे देश रागातून. काय ऑप्शन आहे? काय ऑप्शन आहे? नी नि सा रे मा ग रे ग नी नि सा सा ग मा सा the the ग रे मा ग सा द The the ग सा रे नि सा द प ध म रे ग म रे सा. चारुकेशी राग एवढा सोपा नाही हं, जेवढा गातात तेवढा. प ध सा रे ग सा सा म ग म सा ग ग सा प द ध प रे ग. ही खरी जागा आहे चारुकेशीची. सा रे ग रे सा ध प रे ग म रे सा द ध द सा ग म द नि सा ग म द नि सा. सर्व सुखाचे सुखाचे आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर.
बाप रखुमा रखुमा देवी वर, बाप रखुमा रखुमा देवी वर,
बाप रखुमा रखुमा देवी वर,
बाप रखुमा
रखुमा देवी वर,
बाप रखुमा रखुमा देवी वर, बाप रखुमा रखुमा देवी वर. थोडा रिवर्ब द्या ना मला, रिवर्ब थोडासा याला. बाप
रखुमा रखुमा देवी वर, बाप रखुमा रखुमा देवी वर.
रूप पाहता रूप पाहता रूप पाहता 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 रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी,
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी,
रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता
रूप पाहता रूप पाहता रूप पाहता
रूप पाहता पाहता लोचनी,
सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी,
क्या बात है. विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई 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 जय जय विठ्ठल रखुमाई
जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई
जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई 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 पद सागरे गरे साद पगरे ग आ सुगंधिनी आ। जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल
रखुमाई
जय जय विठ्ठल
रखुमाई
जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा
जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा.
पांडुरंग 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 जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा. मला काय जास्त गाता येत नाही. एक तीन चार दिवसापासून पूर्ण सर्दी माझी कानापर्यंत गेलेली आहे, म्हणजे पूर्ण कान बंद आहेत माझा. आत्ता इथपर्यंत येईस्तोवर आवाज यांच्याशी बोलत सुद्धा नव्हतो मी, एवढा आवाज बसलेला होता.
गळ्यापर्यंत आलेली नाहीये सर्दी.